शासकीय काम म्हटलं की अनेकांच्या कपाळावर आठ्या पडतात. कामापेक्षा मनस्ताप अशी परिस्थिती निर्माण होते. मात्र आता याला छेद देण्याचा प्रयत्न ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाने घेतला आहे. राज्य सरकारच्या 100 दिवसांच्या 7 कलमी कृती आराखड्याअंतर्गत अत्याधुनिक सेवा उपलब्ध करून दिली जाणार आहे. आता डिजिटल युगाच्या बरोबरीनेच कार्यालय काम करत असल्याचा प्रत्यय एका नवीन सेवेद्वारा समोर आलाय. प्रादेशिक परिवहन हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बनवलेल्या या नव्या चॅटबॉट सेवेच्या माध्यमातून नागरिकांना संपर्क विरहित चालक परवाना, फेसलेस ड्रायव्हिंग लायसन्स संबंधित सेवा सहज आणि आता जलद मिळणार आहे. हे तंत्रज्ञान माहिती तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यांच्या मदतीने विकसित करण्यात आले असून ठाणेकरांचे सरकारी कार्यालयातील हेलपाटे कमी करण्याच्या दृष्टीने ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाने अत्याधुनिक, सोपी आणि संपर्क विरहित ही सेवा सुरू केली आहे. आरटीओ ठाणे संवाद या नावाचा WhatsApp चॅटबॉट आता 8369532705 या क्रमांकावर उपलब्ध असून या प्लॅटफॉर्मवरून वाहन चालकांना घरबसल्या आता परवाना नूतनीकरण, पत्ता बदलणे यांच्यासह काही निवडक सेवांचा आता लाभ घेता येणं शक्य होणार आहे. ही सेवा 2021 नंतर दिलेल्या अनुज्ञप्ती धारकांसाठी सध्या उपलब्ध आहे. काही दिवसातच ही सेवा इतर सर्व चालक परवाना धारकांसाठी देखील खुली होणार आहे. ही सेवा 24/7 उपलब्ध असणार असून त्यामुळे आता कोणत्याही वेळेस माहिती आणि सेवा मिळवणं शक्य होणार आहे.
सर, मला थोडीशी माहिती हवी होती. मला ना लायसनवरचं ॲड्रेस बदलायचं आहे, तर त्याकरता मला कोणत्या खिडकीवर जावं लागेल?
लायसनचा ॲड्रेस बदलायला खिडकीवर जायची आवश्यकता नाही. लायसन नंबर काय आहे तुमचा?
हो, हां.
याच्यासाठी thane RTOने WhatsApp chatbot ही एक नवीन सेवा सुरू केली आहे. त्यासाठी हा एक नंबर लिहून घ्या, 8369
8 6
53
5 3 2 7 0 5.
27 05.